छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता दरम्यान राष्ट्रीय महामार्ग नागपूर अमरावती मार्गाने महाराष्ट्र परिवहन महामंडळा बसमध्ये प्रवास करत असलेल्या एका महिलेला चालू बसमध्ये हृदयविकारानं मृत्यू झालाय. मृतक तळेगाव श्यामजी पंत येथून बसमध्ये प्रवास करत होत्या आणि त्यांना एकाएकी हृदयविकार आल्यामुळे गुरुकुंज मोझरी बसस्थानकाजवळ पोहोचताच ही घटना घडली आहे. तसेच बस चालक बस क्रमांक एम एच चौदा अडतीस पंच्याऐंशी यांनी लगेच प्रवासी घेऊन सरळ श्री गुरुदेव आयुर्वेदिक रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. तसेच उपचार दरम्यान त्यांच्या आधीच निधन झाले असे डॉक्टरांनी सांगितलंय. या घटनेची माहिती तिवसा पोलीस प्रशासनाला कळवण्यात आली आहे. ताबडतोब पोलीस प्रशासन रुग्णालयामध्ये दाखल झाले तर डॉक्टर यांनी मृत घोषित केलंय. मृतक महिलेचे नाव प्रमिला ओंकार खरबडे, वय वर्ष त्र्याहत्तर, राहणार तळेगाव श्यामजी पंत यांना अमरावती शासकीय रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी नेण्यात आलंय.
बसमध्ये तळेगाव इथून बसले असता त्यांना बसमध्ये हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचे निधन झाले.
महिला आहे का ते?
महिला.
किती वर्षाच्या किती वर्षाचं आहे?
प्रवासी. हां? त्या पासष्ट ते सत्तरच्या दरम्यान.
हा, वृद्ध महिला असल्या.
वृद्ध महिला आहेत आणि त्यांना इथे मोझरी इथे रुग्णालयात ॲडमिट केलं असताना त्यांनी सांगितलं की निधन झालं आहे म्हणून.
वृद्ध महिला.
निधन झालं आणि हृदयविकाराने झालं आहे.
हृदयविकारामुळे झालं असं म्हणतात ते.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.